एक महत्त्वाची बातमी, व्यावसायिक एलपीजी सिलेंडर आता सहा रुपयांनी महागलेला आहे. तेल कंपन्यांनी व्यावसायिक एलपीजी सिलेंडरच्या दरात प्रति सिलेंडर सहा रुपयांची वाढ केली आहे आणि या वाढीमुळे राजधानी दिल्लीत एकोणीस किलोच्या व्यावसायिक एलपीजी सिलेंडरसाठी आता अठराशे तीन रुपये मोजावे लागतील. तर मुंबईत व्यावसायिक एलपीजी सिलेंडरची किंमत एक हजार सातशे पंचावन्न रुपये झाली आहे. व्यावसायिक सिलेंडरच्या किमतीत वाढ झाल्यामुळे याचा छोट्या मोठ्या व्यावसायिकांना फटका बसणार आहे. आणि एक महत्त्वाची बातमी, मध्य आणि पश्चिम रेल्वेवर आजही ब्लॉक घेण्यात येणार आहे. काल रात्रीपासून सीएसएमटी स्थानकावर विशेष ब्लॉक लागू करण्यात आला आहे. या फलाटांची लांबी वाढवल्यानं अठरा कोच गाड्यांऐवजी चोवीस कोच गाड्यांसाठी थांबा तयार होणार आहे. ब्लॉक कालावधीत सीएसएमटी ते भायखळा दरम्यान रेल्वे सेवा उपलब्ध राहणार नाहीत. हार्बर मार्गावर सर्व सेवा वडाळापर्यंत चालवण्यात येतील. या ब्लॉकमुळे मध्य रेल्वे मार्गावर अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या वळवण्यात आल्यात, तर अनेक उपनगरी सेवा सुद्धा रद्द करण्यात आल्यात. तर पश्चिम रेल्वेवर काल रात्री दहा पासून ब्लॉक घेण्यात आलाय आणि आज सकाळी अकरा पर्यंत तब्बल तेरा तासांचा हा ब्लॉक असणार आहे.